नमस्कार प्रेक्षकांनो, सावळ्याची जणू सावली मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी आपलं मनपूर्वक स्वागत करतो. आणि त्यामध्ये तिलोत्तमाच्या घरी येऊन आता भैरवी सावलीला ताराची असिस्टंट करण्यासाठी तिलोत्तमाला सांगते, पण हा निर्णय आता सर्वस्वी सावलीच घेईल हे लक्षात येताच आता भैरवी ही साय सावलीसमोर येते आणि म्हणते की बोल सावली, आत्ता तरी मला असं वाटतं की तिलोत्तमा हा निर्णय तुझ्यावरती सोपवत आहे, तेव्हा तू जर काही बोलणार असेल तर मग मला बोलायला पाहिजे. आणि आता भैरवीचे ते बोलणे ऐकताच सावलीला लहानपणीचे भैरवीचे ते शब्द आठवतात आणि आपल्या बाबांसोबत केलेला भैरवीने तो पेपरवरचा करार आठवतो. त्या करार पेपर्सवर एकनाथरावने कसा अंगठा दिला होता आणि त्यावेळेस भैरवीने सांगितलं होतं की पण मोठी झाल्यावरती सावली जर तू शब्द मोडला तर, तेव्हा आता सावलीने सांगितलेले असते की नाही, मी शब्द देते, मी माझा शब्द कधीच मोडणार नाही. आणि आता हे सगळं सावलीला आठवतं. आणि तेवढ्यात आता तिलोत्तमा म्हणते की भैरवी, अगं तू तिला काही जरी सांगितलं ना ती तुला नाहीच म्हणणार आहे, नकार देणार आहे ती, कारण तिला या ऐश्वर्याची चटक लागली आहे, चटक. आणि तेवढ्यात आता सावली म्हणते की माई, मी यासाठी तयार आहे. सावलीचे ते शब्द ऐकताच मात्र तिलोत्तमा आणि ऐश्वर्याला मोठा धक्का बसलेला असतो. आणि तेवढ्यात आता भैरवी म्हणते की अमेझिंग, आणि तिलोत्तमा बघितलं का, मी तुला म्हटलं होतं सावली तयार होणार आहे. तेवढ्यात आता ऐश्वर्या म्हणते की पण मॉम, आपण हे या पोरीला हे असं करू द्यायचं नाही. तेवढ्यात आता ऐश्वर्या म्हणते की भैरवीजी, हा आमचा फॅमिली मॅटर आहे आणि फॅमिली प्रॉब्लेम आहे, आम्ही आम्ही याला मान्यता देऊ शकत नाही. ते ऐकून आता भैरवीला मोठा धक्का बसतो. पण तेवढ्यात राज तिथे आलेला असतो आणि भैरवीला बघताच राज म्हणतो की अरे भैरवीजी, तुम्ही आणि आमच्या घरी चक्क. राज म्हणतो की सहजच मॉमला सरप्राईज देण्यासाठी आलात का? तर ऐश्वर्या म्हणते की दादा एक मिनटं थांब, मी तुला सगळं सांगते. ही मुलगी ना पहिली तारा वजेची असिस्टंट होती आणि ती तिची डेट वगैरे सगळं काही अरेंज करायची आणि त्यासाठी आता भैरवीजी पुन्हा या मुलीला तारा वजेची असिस्टंट बनवण्यासाठी आपल्या घरी आल्यात आणि त्यासाठी ते मॉमकडून परवानगी मागतायत असे आता ऐश्वर्या राजला बोलते. तेवढ्यात आता ऐश्वर्या म्हणते की मी या गोष्टीला नकार दिला, पण ही मुलगी सरळ सरळ तर होकारच देऊन बसली आहे दादा. आणि तेवढ्यात आता हसतच राज सावलीकडे बघतो आणि म्हणतो की तू हो म्हणाली चक्क, अगं बाळा असं थोडंच असतं का? आणि आता राज भैरवीला म्हणतो की हे बघा भैरवीजी, पूर्वीची गोष्ट वेगळी होती आणि आत्ताची गोष्ट वेगळी होती, मी तुम्हाला नाही म्हणत नाहीये, एकदा मी आम्ही सगळेजण डिस्कस करतो आणि मग तुम्हाला कळवतो. हात जोडून आता राज म्हणतो या तुम्ही. तर आता भैरवी ही तिलोत्तमाचा निर निरोप घेते. भैरवी म्हणते की हे बघ तिलोत्तमा, तू माझ्या बालपणीची मैत्रीण आहे आणि मला खात्री आहे की तू जो निर्णय घेशील ना तो पूर्ण विचारपूर्वक घेशील. आणि आता रागाने भैरवी सावलीकडे बघत तेथून निघून जाते.
पटकन आता सावली ती पाण्याची बादली घेऊन आतमध्ये जाऊ लागते आणि ऐश्वर्या आता ते बघून सावलीला थांबवते आणि म्हणते की ये यू, हे सगळं जे काही चाललंय ना ते तुझ्यासाठी चाललंय, तेव्हा इथेच थांब. पटकन आता सावली ती पाण्याची बादली घेऊन तिथेच थांबलेली असते. ऐश्वर्या म्हणते की मॉम, मुळात या पोरीने भैरवीजीला होकार दिलाच कसा आणि होकार देण्यासाठी हिला अधिकार दिला तरी कोणी? अमृता म्हणते की अहो आई, तशीही तुम्ही सावलीला कुठे तुमची सून मानता, तिने कोणतं जरी काम केलं तर मग काय फरक पडणार आहे. आणि ते ऐकून आता ऐश्वर्या म्हणते की अमृता वहिनी, अगं तुला हिची या मुलीची हात चलाखी कळतच नाही, तुला डावपेच समजत नाही, तुला कळतंय का ही मुलगी खूप मोठे नाटक करून स्मार्ट बनून आपल्या घरात आली इथे, म्हणून तरी ती आपल्या समोर असताना तिच्यावरती आपला कंट्रोल आहे. ही मुलगी जर बाहेर पडली तर ही काय करेल ते काही सांगताच येणार नाही. पटकन आता राज आत्ताच्या आत्ता अमृताला सगळ्यांना तिथे बोलावून आणावयास सांगतो. इकडे आता देवा त्याच्या ऑफिसमध्ये येतो आणि त्याच्या केबिनमध्ये येताच देवाच्या केबिनमध्ये आता मोठा रजनीकांतचा फोटो लावलेला असतो आणि खाली विठ्ठलाची मूर्ती असते. पटकन आता आरतीचे ताट ओवाळत देवा हा विठ्ठलाची पूजा करतो आणि त्याचबरोबर आता रजनीकांतच्या फोटोची देखील आता देवाने पूजा केलेली असते, कारण देवा हा रजनीकांतचा खूप मोठा फॅन असतो. पटकन आता देवा हा विठ्ठलाला प्रसाद देतो आणि काजूचा प्रसाद अर्पण करताच देवा तो प्रसाद आपल्या तोंडात घालतो आणि त्याच वेळेस आता हवालदार घोरपडे तिथे येऊन आरतीचे ताट आपल्या हातात घेतो आणि आरती घेऊन घोरपडे ते आरतीचे ताट घेऊन आता बाहेर निघून जातो आणि त्याच वेळेस गॉगल घालून देवा आता रजनीकांतच्या स्टाईलने खुर्चीवर बसलेला असतो. आणि तेवढ्यात आता देवा मोठ्या स्टाईलने खुर्चीवर बसताच घोरपडे तिथे येतो आणि म्हणतो की सर, आपल्याकडे आता पहिली केस येते आणि ते आहेत ना दोघं चिम्या आणि गोम्या, ते एका माणसाची केस घेऊन इथे येतात. तर देवा म्हणतो ओके ठीक आहे. देवा म्हणतो की बोलाव त्यांना आणि आता घोरपडे म्हणतो की ए चला रे काय करताय. तर तेवढ्यात ते चिम्या आणि गोम्या तिथे येतात. तेवढ्यात आता तो चिम्या रडतच आता देवाला बघतो आणि म्हणतो की आमची कोंबडी याने मारली. देवा आता खुर्ची पाठमोरी करून आता समोर भिंतीकडे बघत असतो. तेव्हा आता इकडे ते दोघेही आमची कोंबडी याने मारली असे म्हणत आता देवाला सांगत असतात आणि दरवाजात आता सारंग सुद्धा तिथे आलेला असतो. यावरती आता सारंग त्यांचे बोलणे ऐकून म्हणतो की एक मिनिट. तर तेवढ्यात बोट करून देवा म्हणतो की एक मिनिट सरजी, ही देवाची चौकी आहे आणि इथे प्रत्येक न्याय हा देवा करत असतो. देवाचा तो पटकन आवाज ओळखून आता सारंगला आठवते की आपला कसा देवाने जीव वाचवला होता आणि देवाच तुमच्या मदतीला धावून आला, हे देवाचे बोलणे आणि तो आवाज आता सारंग ओळखतो. ना आगे कुछ ना पीछे कुछ, वन अँड ओनली देवा, हे जबरदस्त वाक्य देवाने सारंगला सांगितलेलं असतं आणि सारंगला आता तो देवाचा डायलॉग आठवतो. आणि तेवढ्यात आता तो कोंबडीचा मालक तिथे येतो आणि देवाच्या कानात म्हणतो की साहेब, दरवेळीप्रमाणे नवीन बकरा अडकलाय आणि आता तुमचं कमिशनसुद्धा मिळणार आणि ते सुद्धा मी देईल.
तेव्हा आता कानात बोट घालून देवा म्हणतो ठीक आहे ठीक आहे. आणि ते ऐकताच आता देवा म्हणतो की कोण हे ओ कोंबडी किलर, आणि पटकन त्याची खुर्ची आता देवासमोर फिरवतो. त्याच वेळेस आता सारंगला बघून आता देवाला मोठा धक्का बसलेला असतो आणि डोळ्यावरचा गॉगल खाली करत सा देवा आता उघड्या डोळ्यांनी सारंगला बघतो आणि त्या क्षणी आपण सारंगचा कसा गुंडांच्या तावडीतून जीव वाचवला होता हे सगळं आता देवाला देखील आठवतं. पटकन आता ते आठवताच देवा हा उठून सारंगकडे येतो आणि म्हणतो की काय साहेब, त्या दिवशी ढिशूम ढिशूम जी फाईट केली तेच ना तुम्ही, आणि बाय the way मी तुम्हाला सांगतो त्या दिवशी मी तुम्हाला नावच विचारायचं राहिलो. तेव्हा आता सारंग म्हणतो की माझं नाव सारंग. तर तेवढ्यात देवा म्हणतो की काय सारंग साहेब, देवा म्हणतो की काय सारंग साहेब, त्या दिवशी मी तुम्हाला वाचवलं आणि आज तर तुम्ही अशा कोंबड्या मारायला लागलात. सारंग म्हणतो की हे बघा साहेब, तुम्ही माझं ऐकून घ्या, मी ज्यावेळेस गाडीतून जात होतो ना तेव्हा या दोघांनी जाणून बुजून मेलेली कोंबडी माझ्या गाडीखाली फेकली, मी माझ्या डोळ्यांनी बघितलं आणि आता इथे येऊन हे नाटकं करायला लागले. सारंग म्हणतो की यांनी माझ्यावरती हातसुद्धा उचलला होता पण मी यांना काही केलं नाही आणि सरळ यांना इथे पोलीस स्टेशनमध्ये आणलं. देवा म्हणतो की चला ना सारंग साहेब, आपण बसून बोलूयात. पटकन आता सारंग खुर्चीवर येऊन बसतो. तेव्हा देवा आता त्या दोघांकडे बघत हसू लागतो आणि म्हणतो की का रे, काय झालं आणि कोणाला तुम्ही घेऊन आलात? तेवढ्यात आता पटकन देवा त्या एकाच्या कानाखाली मारतो आणि म्हणतो की काय झालं? तेवढ्यात आता तो माणूस म्हणतो की साहेब तुमचा हप्ता. तेव्हा आता हसतच देवा म्हणतो मी पोलीस का झालो तुम्हाला माहिती आहे का? तर तो माणूस म्हणतो की हप्ता घेण्यासाठी. पुन्हा देवा त्याच्या सनकन कानाखाली मारतो. देवा म्हणतो की मी तुम्हाला सांगतो ना, मी पोलीस का झालो माहिती आहे का? आपला एक मित्र होता आणि तो जेलमध्ये होता. हा घोरपडे आता डचकतो आणि म्हणतो की साहेब काय बोलताय, मित्र आणि पोलीस स्टेशनमध्ये आणि जेलमध्ये? तेव्हा आता देवा म्हणतो की ती खूप लंबी स्टोरी आहे. हवालदार म्हणतो की शॉर्टमध्ये सांगितली ना तरी चालेल साहेब. तेव्हा आता देवा म्हणतो ऐका, आपले आईवडील लहानपणी आपल्याला सोडून गेले. लहानपणी ना आपण एका माणसाला बेदम मारहाण केली आणि गेलो ना त्यावेळेस आपण जेलमध्ये. देवा म्हणतो की हे बघा, जेव्हा मी जेलमध्ये गेलो ना तेव्हा तिथे मला एक गुरु मिळाला. देवा म्हणतो की त्यावेळेस त्याने मला काय सांगितलं तुम्हाला माहिती आहे का? जर आपण मारामारी केली किंवा काही गुन्हा केला तर आपल्याला पकडणार कोण? पोलीस. पण पोलिसांनी जर मारामारी केली, गुन्हा केला तर त्याला पकडणार कोण? कुणीच नाही. म्हणून आपण पोलीस झालो असे हसतच देवा आता सारंगला आणि सगळ्यांना सांगतो. त्यानंतर देवा म्हणतो की आपण आता यांचा मॅटर अगोदर सॉल्व्ह करूया ना हलवा हवालदार घोरपडे. तेव्हा आता घोरपडे म्हणतो ठीक आहे. त्यानंतर आता त्या कोंबडीवाल्या मालकाला देवा म्हणतो की हे बघा, तुम्ही यांच्याकडे बघा ना सारंग साहेबांकडे, आणि तुम्हाला त्यांच्याकडे बघून असं वाटेल का की हे तुमची कोंबडी मारतील म्हणून? ते दोघं आता नकारार्थी मान हलवतात. देवा आता हवालदार घोरपडेला म्हणतो की पटकन यांना आतमध्ये टाका आणि हवालदार घोरपडे त्या दोघांना जेलमध्ये टाकायला घेऊन जातो. तेव्हा आता ते बघून सारंग आता देवाचे आभार मानतो.
आणि म्हणतो की देवासाहेब खरंच खूप तुमचे आभार. तेव्हा आता देवा म्हणतो की मला देवासाहेब नको नका म्हणू, तुमच्यासाठी फक्त मी ओनली अँड ओनली देवा. देवा म्हणतो की हे बघा, जेव्हा आपल्याकडे काही नव्हतं तेव्हा सुद्धा आपल्याबरोबर कोणीच नव्हतं आणि आत्ता आपल्याकडे सगळं काही आहे तरीसुद्धा आपल्यासोबत कोणीच नाही आहे. देवा म्हणतो की त्या दिवशी मी तुम्हाला सांगितलं होतं ना, ना आगे कुछ ना पिगे पीछे कुछ, ओनली अँड ओनली देवा. तेव्हा आता सारंग खुश होतो. उठून उभा राहत सारंग आता देवाच्या हातात हात देतो. सारंग म्हणतो की येतो आता मी आणि भेटू आपण पुन्हा. तेव्हा आता हातात हात देत देवा म्हणतो की देवाच्या मनात जर असेल तर आपण नक्की भेटू आणि खुश होऊन सारंग आता तिथून निघून जातो. सारंग निघून जाताच देवा शिट्टी मारत हवालदार घोरपडेला बोलवतो. हवालदार तिथे येताच घोरपडे म्हणतो की अहो साहेब, तुम्ही तर मोठ्या पार्टीला सोडून दिलं. तेवढ्यात देवा म्हणतो की मला काय वाटतं की जेव्हा आपण लुटणाऱ्यांना लुटतो ना तेव्हा तो क्राईम नसतो, पण माझ्या मते हा माणूस खूप चांगला आहे, तेव्हा आता त्याला लुटून काय उपयोग. देवा म्हणतो की हवालदार, मी लोकांच्या डोळ्यात बघून बोलतो की हा माणूस कसा आहे तो आणि याला जर लुटलं ना आपल्याला पाप लागेल. देवा म्हणतो की माझं तर एक तत्व आहे. देवा म्हणतो की हे बघा, जे ताट भरलेलं आहे ना त्या ताटामधून बिनधास्त उचलून घ्यायचं, पण जो स्वतः देतो ना त्याच्याकडून कशाला ओरबडायचं. इकडे आता राज हा तिथेच तिलोत्तमासमोर बसलेला असतो, सावली त्यांच्यासमोर उभी असते आणि आता राज बोलू लागताच तिलोत्तमा म्हणते की राज एक मिनटं तू थांब बरं. तिलोत्तमा आता सावलीला म्हणते की तुला मध्ये बोलण्याचा कोणी अधिकार दिला होता? चंद्रकांत सुद्धा आता तिथे आलेला असतो. तिलोत्तमाचे बोलणे ऐकून चंद्रकांत म्हणतो की हे बघा, तिला सुद्धा ऐकू येतं, तेव्हा तिलोत्तमा असा आवाज चढून बोलायची काही गरज नाहीये. तेवढ्यात तिलोत्तमा म्हणते की पण तिला याच सुरामध्ये बोललेलं चालतंय ना. चंद्रकांत म्हणतो की पण झालंय काय मला कळेल का? तेवढ्या सोहम आणि बबलू सुद्धा बाहेरून दरवाजातून तिकडे येऊ लागतात, पण त्या सर्वांना आता तिथे असलेले बघून बबलू आणि सोहम तिथेच डचकतात आणि तिथेच थांबतात. इकडे आता ऐश्वर्या चंद्रकांतला तिथे बसावायला सांगते आणि म्हणते की डॅड तुम्ही बसा, मी तुम्हाला सांगते. चंद्रकांत आता तिथे बसतो. ऐश्वर्या आता सांगू लागते, ॲक्च्युली भैरवी इथे आल्या होत्या आणि पाठीमागे ही सावली ना तारा वजेला कार्यक्रमामध्ये तिला मदत करायची, म्हणजे तिच्या कार्यक्रमामध्ये ही सगळी तयारी करत असायची. आणि आता भैरवीजी ज्या कामासाठी आल्या होत्या ना ते काम म्हणजे आता भैरवीजींना तारा वझेची असिस्टंट म्हणून आता पुन्हा सावली पाहिजे आणि त्यासाठी ते सावलीला मागायला इथे आल्या होत्या असे ऐश्वर्या चंद्रकांतला सांगते. ऐश्वर्या म्हणते की ठीक आहे, आपण जरी हिला मेंदळीची सून मानत नसलो तरी सुद्धा ही मेंदळीची सून आहे ना, त्यासाठी आम्ही भैरवीजींना नकार दिला होता. पण या मुलीने काहीही सारासार विचार न करता सरळ भैरवीजींना होकारच देऊन टाकला असे ऐश्वर्या सगळ्यांना सांगते. ते सगळं ऐकून घेतल्यानंतर नील नील म्हणतो की हे बघा, हा सगळा निर्णय तिचा आहे आणि म्हणून तिने तो निर्णय घेतला, त्यात एवढं काय झालं. ऐश्वर्या म्हणते की काय बोलतोयस नील तू, म्हणजे मम्मापेक्षा तुला तिचा निर्णय जास्त महत्त्वाचा वाटतोय का? नील म्हणतो ऐश्वर्या काहीही बोलू नको, अगं मी कंपॅरिझन करतच नाहीये, मी फक्त एवढं सांगतोय की सावलीने जो डिसिजन घेतलाय ना त्यासाठी आपण तिला सपोर्ट करायला हवा. राज म्हणतोय की अरे नील, तू काय बोलतोयस? अरे तुला माहिती आहे ना, ती मेंदळ्यांची सून आहे आणि या घरात मान सन्मानासाठी सगळेजण झटत असतात. राज म्हणतो की हे बघ बाळ, तू विसरू नकोस बरं का. तेवढ्यात तिलोत्तमा म्हणते की राजकुमार, एक मिनटं तू माझं ऐकतोस का? तिलोत्तमा म्हणते की अरे नील, तू माझं ऐकतोस का? तू असा कसा बोलू शकतोस? तिलोत्तमा म्हणते की अनफॉर्च्युनेटली ही आपल्या घरची सून आहे, पण तरीसुद्धा तू तिला बाहेर जाण्याची परवानगीसाठी सपोर्ट कसा करू शकतोस? आणि हिने जर असा निर्णय घेतला तर आपल्या प्रेस्टीजचं काय होईल, आपल्या रेप्युटेशनचं काय होईल, असे तिलोत्तमा आता नीलला बोलते. अमृता आता मध्ये बोलत म्हणते की आई, तुम्हीच म्हणताना कोणतंही काम छोटं नसतं किंवा मोठं नसतं. ते ऐकून तिलोत्तमा अमृतावर भडकते. तिलोत्तमा म्हणते की अमृता, तुला यातलं काही समजत नाही, तू मध्ये बोलू नकोस अजिबात. तिलोत्तमा आता अमृताला गप्प बसवते. तेवढ्या चंद्रकांत म्हणतो की तितो तिलोत्तमा, तू मोठा आवाज करून तिला घाबरवत तुझा निर्णय तिच्यावरती लादते, तुला समजतं का? तिलोत्तमा म्हणते हे बघा, मी असं अजिबात नाही करत. तिलोत्तमा म्हणते की प्रत्येकाला प्रत्येकाला मी मत देते आणि हे सगळ्यांसाठी बंधनकारक आहे, कळलं का? चंद्रकांत म्हणतो की मला कळलंय, पण तू हा जो डिसिजन घेतेस ना तो चुकीचा डिसिजन घेतेस असं मला वाटतंय. तेव्हा आता तिलोत्तमा म्हणते की हे बघा, तुम्ही काही जरी बोललात ना आता मी तुमचं अजिबात नाही ऐकणार. चंद्रकांत म्हणतो की एरवी तरी तिलोत्तमा तू माझं कुठं ऐकत असते. तेवढ्यात आता राज पुढे येत म्हणतो की हे बघा, छोट्या छोट्या या गोष्टीसाठी तुम्ही कशाला मोक्कार भांडण करता. हे बघा, आपल्याकडे यासाठी एक इम्पॉर्टंट आयडिया आहे आणि ती अशी की यासाठी आपण वोटिंग करूयात. राज म्हणतो की ज्याला जास्त वोटिंग पडेल ना तोच फायनल निर्णय. ते ऐकून आता बबलू आणि सोहम बाहेर ते ऐकत असतात आणि दोघेही एकमेकांकडे बघू लागतात. तिलोत्तमाला आता राग येतो आणि तिलोत्तमा म्हणते की या पोरीसाठी आपण वोटिंग करायचंय, काय बोलतोयस राज तू? राजचे ते बोलणे ऐकून आता ऐश्वर्या म्हणते की मुळात आपण या मुलीला एवढा इम्पॉर्टन्स द्यायचा कशाला, कोण लागून गेली ही? तेव्हा आता तिलोत्तमा म्हणते की ऐश्वर्या एकदम बरोबर बोलतेस तू. तेवढ्यात आता चंद्रकांत म्हणतो की मला तर राजकुमारचा विचार बरोबर पडतोय, तिलोत्तमा तुझं काय म्हणणं आहे? तिलोत्तमा म्हणते की तुम्हाला ना काय करायचं ते करा. यावरती आता तिलोत्तमा रागाने सावलीकडे बघते आणि विचार करते की या घरात आजपर्यंत माझ्या पुढे कुणीही गेलं नाही आणि आज सुद्धा जाणार नाही, मी जे म्हणेल ना तेच होणार. इकडे आता ते सगळं ऐकून सावली विचार करते की विठ्ठला, भैरवी वजेशी मी लहानपणी बांधली गेली, पण आता या सासरच्या मंडळी सुद मंडळीबरोबर सुद्धा माझे नात्याची गाठ बांधली, तेव्हा देवा तूच आता काहीतरी निर्णय दे. सावली म्हणते की मला माझा शब्द पाळता यावा म्हणून मी हा निर्णय घेतला आणि भैरवीजींना होकार दिला. इकडे आता सारंग रस्त्याने त्याच्या कारमधून येत असतो. तेवढ्यात आता बबलू ते सगळं ऐकून सारंगला फोन करतो आणि म्हणतो की सारंग दादा पटकन घरी ये. तेवढ्यात आता सारंग म्हणतो काय झालं? तर बबलू म्हणतो की खूप सिरियस वातावरण झालंय घरामध्ये आणि घडलेली सगळी हकीकत बबलू आता सारंगला सांगतो. इकडे आता ऐश्वर्या उठून उभा राहते आणि म्हणते की मला ना आपण आता आपला सगळा वेळ या मुलीमागे वेस्ट करतोय असं दिसू लागलंय. कारण या मुलीसाठी आपण आपला एवढा इम्पॉर्टंट वेळ का वेस्ट करायचा आणि का वोटिंग करायचं, असे आता ऐश्वर्या सगळ्यांना सांगते. ऐश्वर्या म्हणते की या मुलीने तिचा निर्णय आता भैरवीजींना दिला खरा, पण या मुलीने भैरवीजींकडे कामाला जायचं की नाही यासाठी आपण वोटिंग करायचं कशासाठी हे सगळं, असे ऐश्वर्या आता सगळ्यांना बोलते. ऐश्वर्या म्हणते मला माहिती आहे की मला नाही वाटत मॉमच्या निर्णयाच्या पुढे कोणी जातील म्हणून, सगळेजण मॉमच्याच बाजूने राहतील, पण मग वोटिंग कशासाठी? ऐश्वर्या म्हणते की पण तरीही फॉर्मॅलिटीज पूर्ण करण्यासाठी मग करूयात आपण वोटिंग. तेव्हा आता सगळेजण ऐश्वर्याकडे बघू लागतात आणि आता ते सगळे बोलणे ऐकताच मात्र आता इकडे सावलीला मोठा धक्का बसलेला असतो आणि सावली म्हणते की देवा आता मी काय उत्तर देऊ आणि कोणता निर्णय घेऊ आणि आता देवा हे कोडं मी आता कसं सोडू, तूच आता यातून काहीतरी मार्ग दाखव, असे विचार करून आता सावलीने ते सगळं काही विठ्ठलावरती सोपवलेलं असतं. तेव्हा आता विठ्ठल हा सावलीसाठी कसा धावून येतो आणि आता सावली ही भैरवीकडे कामाला जाणार किंवा नाही जाणार यासाठी आता मेंदळ्यांच्या घरी वोटिंग होऊन या वोटिंगमध्ये आता सावलीला वोटिंग जास्त पडतात की आता तिलोत्तमाच्या शब्दाला मान देत तिलोत्तमाला, हे आता या पुढच्या भागात आपल्याला बघावयास मिळणार आहे. तरीसुद्धा आता विठ्ठल सावलीच्या शब्दाला मान देऊन आता सावलीची बाजू घेऊन सगळ्यात जास्त वोटिंग सावलीला मिळणार असल्याचे आपल्याला बघावयास मिळणार आहे. आणि जेव्हा आता घरचे सगळ्यात जास्त सावलीच्या बाजूने असल्याचे सत्य तिलोत्तमा आणि ऐश्वर्यासमोर येते तेव्हा आता तिलोत्तमा आणि ऐश्वर्याचा जागीच धूर निघून या घरात आपल्याला फक्त नावापुरती किंमत असल्याचे आता तिलोत्तमा आणि ऐश्वर्यासमोर येऊन जेव्हा आता मेंदळ्यांच्या घरात वोटिंग होते तेव्हा सावलीला जास्त वोटिंग मिळताच सावलीची खरी किंमत आता ऐश्वर्या आणि तिलोत्तमाला कशी कळते आणि सावली आता दोघींचाही कशी आता जळफळाट करते हे बघण्यासाठी आणि सावळीचे जणू सावली मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा.